राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पोटाला ताण देणारे आणि वजन कमी करणारे, त्याचबरोबर तुमच्या पोटाची चरबी पिघळवणारे व्यायाम आणलेले सोपे व्यायाम. तुम्ही हातांवरती आणि पायांवरती बॅलन्स करून हा व्यायाम करून तुम्ही तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करू शकता. त्याच्याचबरोबर तुमची चरबी आहे ती कमी करू शकता. चरबी कमी झाली म्हणजे वजन आपोआपच कमी होणार मित्रांनो. व्यायाम एकदम सोपे, घरातल्या बेडवरती अथवा तुम्ही मॅट टाकून त्याच्यावरती आरामशीर हे व्यायाम करू शकता. टाईम बिलकुल वेस्ट नाही करायचा, लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. पण त्या पहिले एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, सगळ्यांना एक विनंती आहे, चॅनलवरती तुम्ही नवे आहात आणि व्हिडिओचा, एक्सरसाइजचा, व्यायामांचा तुम्हाला रिझल्ट भेटतोय तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जाऊया आता लगेच पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हे बघा, ह्या पद्धतीनं आपल्याला दोन्ही हातांवरती आणि पायांवरती येऊन हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. त्याने काय होणार आहे, डायरेक्ट तुमच्या पोटावरती ताण येणार आहे, बेंबीवरती जो बेंबीची चरबी त्याच्यावरती ताण येणार आहे आणि लवकरात लवकर तुमची चरबी, तुमचं पोट पिघळवायला मदत होणार आहे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, आपल्याला प्लँक करायचं आहे, जे फक्त दोन्ही कोपऱ्यांवरती आणि दोन्ही बोटां पायांच्या अंगठ्यांवरती तुम्हाला बॅलन्स घेऊन हा व्यायाम करायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला फक्त होल्ड राहायचं आहे, म्हणजे ह्याच पद्धतीनं फक्त तुम्हाला स्वतःला होल्ड करायचं आहे. त्याने होणार काय, पूर्णपणे तुमच्या पोटावरती ताण येतोय. याच्यामध्ये पहिल्या दिवशी तुम्ही तीस सेकंड, चाळीस सेकंड, पन्नास सेकंड असं वाढवत वाढवत जायचं आहे. तुमचं पूर्णपणे फॅट कमी व्हायला मदत होणार आहे मित्रांनो. तुम्ही काउंट करू शकता, अदरवाईज टायमर पण लावू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जितकं तुम्ही होल्ड कराल स्वतःला तितकंच तुमच्या पोटावरती ताण येणार आहे, बेंबीच्या चरबीवरती ताण येणार आहे, पोटाची चरबी पगळवायला मदत होणार आहे. सकाळी उठल्या उठल्या करत जा, नक्की रिझल्ट भेटेल तुम्हाला.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. यातच परत मी तुम्हाला दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं, ह्याच पद्धतीत तुम्हाला हातांवरती आणि पायांवरती बॅलन्स घेऊन हा व्यायाम करायचा आहे. त्याच्यामध्ये पण तुमचं पोटाची चरबी आणि बेंबीची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. हे व्यायाम शक्यतो तुम्हाला सकाळी सकाळी लवकर रिझल्ट देतील. सकाळी सकाळी लवकर उठल्या उठल्या करत जा. नाहीच टाईम आहे तर संध्याकाळी चारच्या टायमाला किंवा पाचच्या टायमाला इव्हनिंगमध्ये तुम्हाला जेव्हा पण खाली पोट राहील, तुमचं स्टमक एकदम एम्प्टी राहील, त्यावेळेस पण हे व्यायाम तुम्ही करू शकता. आणि डायरेक्ट फॅटवरती किंवा तुमच्या पोटावरती ताण येणारे व्यायाम आहे. आता दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा या पद्धतीनं घ्यायचं आहे आणि फक्त तुम्हाला कोपराला गुडघा आणायचा आहे. हे बघा या पद्धतीनं हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुमच्या मांड्यांची, तुमचं इनर मांड्या आहेत, इनर थाय आहेत, त्यांची पण चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. पोटाची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. तुमच्या हिप्सला आणि फॅटला एक टोन भेटणार आहे. हे सगळे व्यायाम आहे. व्यायाम एकदम सोपे, ताण डायरेक्ट पोटाला देणार आहे. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
तसं आता तुम्हाला परत तिसरा देते. तिसरा व्यायाम पण तुमच्या पोटाला, तुमच्या बेंबीपासला फॅट पूर्ण म्हणजे पोटाला ताण देणारे व्यायाम आहे, जे तुम्हाला लवकरात लवकर पोट कमी करायला मदत होणार आहे. आता तिसऱ्या व्यायामामध्ये हे बघ, या पद्धतीनं दोन्ही गुडघ्यांवरती आणि दोन्ही हातांवरती यायचंय आणि फक्त पुढं तुम्हाला जितकं येता येईल ना तितकं यायचंय मित्रांनो. आणि त्याच वेळेस पाय तुम्हाला वरती घ्यायचे, परत मागं जायचंय, परत पाय वरती घ्यायचे, पुढं आल्यानंतर परत मागं जायचंय. पुढं आल्यानंतर काय होतंय माहिती का, पूर्णपणे पोटाला ताण येतोय. हे बघा, तुम्ही करा, तुम्हाला लगेच लक्षात येईल. परत मागं जायचं, परत हात ताणवायचे, पोट पण ताणतंय बघा. परत मांड्यांचा फॅट कमी होतोय, हिप्सला टोन भेटतोय. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला चाळीस टाइम, वीस वीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तिन्हीचे तीनही व्यायाम सोपे, जे तुमचं मांड्या, तुमचे इनर मांड्या, तुमचे हिप्सचा फॅट, थायचा फॅट, त्याचबरोबर पोट आणि बेंबीपासलं पोट पूर्णपणे कमी व्हायला मदत होणार आहे मित्रांनो. व्यायाम खूप सोपे, जे तुम्ही घरातली घरात आरामशीर करून तुमचं वजन, तुमचा फॅट पिघळवू शकता. खूप सोपे सोपे नक्की करून बघा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.